मित्रांनो आपली चिंगळ्याची भाजी तयार झाली आहे बघा, आणि सार पण तयार झाला, मस्त लाल लाल भडक बघा. आता मस्तपैकी आम्ही आता ओके आता शिजासर थांबायचा. ओके, एक कड इलो की तो बंद करायचा ना.
हो. हं. चांगला कडा
ओके, आणि त्याच्यानंतर भाजी. हां ओके, मग आता भाजीचं हे करून घेऊया.
हो. हं.
मित्रांनो आम्ही जे दुपारी कोलंबी आणलो छोटी, त्याचा आम्ही आज बनवतलो सार. सारच ना, सार आणि भाजी ना, ती साफ करून घेतात, ते ठेवायची.
होय. होय.
खोबरा नंतर घालतं,
खोबरा शेवटी ह्या पाणी आटला ना, भाजी चरचरली का खोबरा टाकायचा नंतर शेवटी.
हां मग खोबरा घालायचा आणि कोथिंबीर मग, म्हणजे कोथिंबीर आणि खोबरा एकदम शेवटी.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही बनवतलो दुपारी जी कोलंबी आणलो त्याचं सार आणि भाजी. तर चला बघूया कोलंबीचा सार आणि भाजी म्हणजे आमच्या मालवणी पद्धतीत कसा बनवतात. तर चला तर आता जाऊया, सुट्टी करूक बसली असतली, बघूया सुट्टी वगैरे कशी करतात तर सगळं दाखवूया. चला मित्रांनो आम्ही जे दुपारी कोलंबी आणलो छोटी, त्याचा आम्ही आज बनवतलो सार. सारच ना, सार आणि भाजी ना, ती साफ करून घेतात.
होय. होय.
ते साफ कसे करायचे हे काय करायचं, त्याका फक्त डोक्या काढायचा त्याचा आणि शेपटी थोडीशी कोचून टाकायची फक्त, बाकी काय काढूची गरज नाही.
हे बघा. आणि शेपटी होय
त्याचा फक्त डोक्या आणि शेपटी एवढंच काढून टाकायचं आणि नंतर त्याचा सार करायचा. आता हे साफ करून घेतात, हे बघा बारीक असले तर ते टेस्टी लागतात. साफ करून घ्यावा आधी, मग बाकीचे दाखवूया ना.
हा.
तर मित्रांनो आता चिंगळे आपले सुट्टी करून झाले. आता हे अर्धे अर्धे करतात ना, अर्धे भाजी एक आणि अर्धे सारा, बरोबर, जास्त ते भाजी आणि थोडेसे सारा.
हो, भाजी. हम्म. जास्त भाजी आहे, थोडेसे सारं.
भाजी खूप खाऊ खाऊ आहे. तर आता बाकी ते आता एक सुट्टी धुवून घेतल्याच्या नंतर वाटप करतले ना.
हो.
ओके चालेल चला ते झाले.
पुढचा बघूया काय तर. ते चिंगळे साफ करून धुवून वगैरे ठेवले नाही बघा. आता त्याच्यासाठी लागणारा वाटाप काढूया. चला सुट्टी काढता. आता आपण सारासाठी लागणारा साहित्य घेतलं ना, काय काय घेतलं दाखव.
हो. मिरची भिजत ठेवलंय.
हा, सुकी मिरची किती घेतलं ते?
हा, तरी दहा एक होत.
हा, म्हणजे आपल्या किती तिखट हवी तेवढी. आणि हे कोथिंबीर, ओली कोथिंबीर तर धने घ्यायचे.
हो, त्याच्या कोथिंबीर, कोथिंबीर नसली तर धने घ्यायचे.
ओके, एक टोमॅटो आणि हां म्हणजे आपल्या किती हव्या त्याच्या हिशोबान घालायचा ना.
टोमॅटो एक, एक कांदो आणि ह्या एक वळा घालतलय. हा, पातळ वया असात तर कमी.
आणि लसूण, लसणीचे चार पाच पाकळ्या है ना.
हा, लसूण चार पाच पाकळ्या. हम्म.
आता या सगळा वाटप करून घेतला ना याचा.
हो, मिक्सरला लाव.
ठीक आहे ठीक आहे चालेल. मित्रांनो एवढा साहित्य लागता, काही लोक अजून घालतात पण आम्ही आमच्या पद्धतीत करता होता एवढाच साहित्य घालतो त्याच्यात. आणि भाजीसाठी
भाजीसाठी कांदो, टोमॅटो, कोथिंबीर.
तर वेगळा काढतात ना. हां, ह्या फक्त आपण सारासाठी काढतो आधी.
हो, ते का कांदो जास्त सारा पुरतच घाल.
Okay okay. तर मित्रांनो आपला आता सारासाठीचा हे वाटपाची तयारी झाली आहे. आता हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं ना, मिक्सरला लावून एकदम बारीक करून घ्यायचं.
हो, बारीक करून.
तर आता मिक्सरला लावून घेत.
तर हे काय लावून घेतलंस?
मिरची, कोथिंबीर, लसूण, कांदो.
हां, आणि नंतर खोबरा टाकायचा, म्हणजे ह्या पहिला बारीक करून घ्यायची मिरचीने ना.
हम्म.
ओके ओके चालेल. आता खोबरा लावून घेतो ना, पाणी वगैरे टाकायचं आणि आता मग खोबरा लावला की त्याचा वाटाप रेडी.
हो. हम्म.
ओके चल लावून घे. वाटाप रेडी झाला ना एकदम बारीक असा.
हो, बारीक.
चल आता पुढचा हे करूया ना.
हम्म.
ओके मित्रांनो, आता आम्ही चूल पेटवलं ना सृष्टीन आणि सार बनव घेतो चिंगळ्याचा. चिंगळे खय ते ते मग घालायचे.
हो, घालतलय मग.
आता सारासाठी किती काढलं बाजू
काढलंय.
हे बघा.
अंदाजे घालायचे, थांबा नाही तर काढून.
आता तेल टाकून घेता. ते टाकलं
थोडासा दोन चमचे, बारके दोन चमचे टाक.
बारके काय मोठे दोन चमचे झाले ते. आणि आता हे कांदो ना फोडणीसाठी तेल, त्याच्यात कांदो टाकून घेतला आणि ढवळायचं.
हो. हो,
किती वेळ ढवळायचा?
लाल होईपर्यंत.
कांदो लाल होईपर्यंत ढवळायचा. आता वाटाप घालून घ्यायचा ना, आधी वाटाप घालून घ्यायचा.
हो. हो, मग चिंगळे टाकायचे.
अच्छा, तर आता वाटाप घालून घेत आणि नंतर त्याच्यात थोड्या वेळाने चिंगळे टाकायचे.
पाणी पाणी.
तर आता वाटाप घालून घेतला नाही बघा. आता चिंगळे ताबडतोब टाकायचे काय त्याच्यात.
हो, टाकतलंय.
तर आता ही जी कोलंबी आहे आपण थोडी भाजीसाठी ठेवलं आणि थोडी सारात, एवढी सारात घालतलो, बाकीचे भाजी करतलो ना.
सारं. हो,
ओके टाकून घे.
बघायचं जाड झालं तर बाई थोडंसं पाणी टाकायचं.
म्हणजे आपल्या खाव्या तितक्या, जर जास्त हव्या तर थोडं पाणी अधिक टाकायचं, पण थोडं पातळ असलं तर चांगलं लागतं ना.
हो. आता मीठ आणि सोला टाकूया.
मीठ किती, चवीनुसार मीठ.
एक चमचा मोठं टाकायचं वळतं जरासं आहे.
ओके, आणि सोला बघ आणि सोला किती सोला घेता दाखव.
चार पाच पाच सहा.
हम्म पाच सहा सोला. ओके, आता शिजासर थांबायचा. ओके, एक कड इलो की तो बंद करायचा ना.
हो. हम्म. चांगला कडक
ओके, आणि त्याच्यानंतर भाजी. हां ओके, मग आता भाजीचं हे करून घेऊया.
हो. हम्म.
मित्रांनो आपला सार आता रेडी झाला. आता आपण पुढची प्रोसेस ह्या भाजी करूया. भाजीचा हे वगैरे चिरून घेता, कांदा वगैरे. हे बघा सार आपला रेडी. आपण सार शिजत ठेवलं, कडत ठेवलं.
हो.
आता भाजी बनवतलो, त्याच्यासाठी काय काय घेतलं?
कांदो, हा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरा.
दोन कांदे, टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबरा.
हो, थोडासा खोबरा, जास्त नाही.
किती खोबरा? थोडा, म्हणजे ह्याच्यातला अर्ध्यातला अर्धा होय ना.
हम्म, जरासा.
म्हणजे आता ह्या सगळं कापून घेतलं, ह्या सगळं कापून घेऊन नंतर मग भाजीचा बघूया.
हो. हम्म.
ओके, चल हे बघा, ही आता चिंगळ्याच्या भाजीची तयारी. कांदो, टोमॅटो, कोथिंबीर ओली आणि खोबरा बघा थोडासाच घेतला ना, हे बघा. आणि बघा हे चिंगळे थोडे बाकी ठेवलेलो
भाजल्यासाठी
भाजीसाठी, अर्धे सारत घातला आणि अर्धे भाजीसाठी. तर आता भाजी करून घेऊया. चूल पेटवता सृष्टी. पहिला काय
तेल
टाक.
मोठे दोन चमचे टाकले. कांदो भाजा ना चांगलो. हम्म.
आधी कांदा भाजून घेतला.
हो, तेल तापला ना कांदो भाजतो. तेल तापला.
कढई तापलेली होती ना.
मम्मी. हं.
तो कसो सोनेरी कलरचा होईपर्यंत भाजायचा ना,
हो, लाल वाईट लालसर जरासो, जास्त पण लाल नाही करायचं.
लाल भाजलो.
हम्म.
आता
मसाला.
मसालो, मसालो आवशीच्या हातचो भाजको मसालो नक्की दादा करतो ना.
आणि हा हो, एक चमचाच टाकायचं.
तुमचो मसालो आमका लय तिखट चालणार नाही, पण मसालो मस्त आहे तो.
हा,
कोणाक जर मसालो लागलो तर नक्की नंबर देतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि मागू शकता. आता टोमॅटो
टोमॅटो टोमॅटो चांगलं ते तेलात भाजायचं म्हणजे कांद्याचं मसाला.
व्यवस्थित भाजा करूया ना टोमॅटो.
हा ते
आता चिंगळे टाकून घ्यायचे ना.
हम्म हम्म.
टोमॅटो वगैरे भाजलो, कांदो वगैरे. तोंडाक पाणी सुटला माझ्या.
भाजी शिजलीच नाही.
भाजी शिजली नाही तरी मला ते बघून तोंडाक पाणी सुटता. आता हे व्यवस्थित शिजाक द्यायचे ना आणि खोबरा मग टाकायचा ना.
ना आधी ढवळतले चांगले मसाले ते लागा होय ना.
हा हा म्हणजे सगळ्यांका मसालो लागा खोय तो पण ढवळा पुढे.
हा नाही टाकल्यावर वाईट ढवळायचं चांगलं.
तुझ्या काय तोंडाक पाणी सुटला? आता केळा खात असता ताच खा आधी जा.
हम्म. झालं, आता मीठ टाकतले. हा हम्म.
आता मीठ चवीनुसार मीठ
एक चमचा टाकला.
एक चमचो बस. आणि ते चिंगळे पण खाऱ्या पाण्यातलेच असतात. आणि कोकम, कोकम किती? पाच सहा कोकम.
हम्म. होय ना.
आता पाणी टाकायचं ना. किती पाणी टाकलं?
हा, तेलोवर टाकायचं.
म्हणजे चिंगळ्याच्या लेवल एवढा पाणी टाकायचा ना, म्हणजे जितके मटेरियल आतमध्ये असतात त्याच्या लेवल एवढा पाणी टाक आणि शिजत ठेवायचं.
हा हा हा, हे बघा,
खोबरा नंतर घालतं.
खोबरा शेवटी. ह्या पाणी आटला ना, भाजी चरचरली का खोबरा टाकायचा नंतर शेवटी.
हा मग खोबरा घालायचा आणि कोथिंबीर मग, म्हणजे कोथिंबीर आणि खोबरा एकदम शेवटी.
हम्म.
ओके, आता झाकण ठेवायचं एक दहा एक मिनिटं ना, पाणी आटेपर्यंत झाकण ठेवायचं.
हा, शिजाव. हा,
ओके चालेल.
वाईट पाणी आटलं ना, काहीच राहला ना या एवढा पाटा पाय ती काढून काय उपयोग आहे.
हम्म. हम्म.
मित्रांनो आपली चिंगळ्याची भाजी तयार झाली आहे बघा आणि सार पण तयार झाला, मस्त लाल लाल भडक बघा. आता मस्तपैकी आम्ही आता खातलो, तोंडात पाणी सुटता. बघा ह्यो एक किलो kokani मुलगो, malvani ना kokani मुलगो, प्रणवचं पण चॅनल हा kokani मुलगो.
kokani.
आणि ह्याच्यात तोंडात कायम पाणी सुटलेला असता चिंगळ्याचा सार म्हणतो. तर चला.